अहिर सुवर्णकार उत्कर्ष महिला मंडळतर्फे आठ मार्च महिला दिनानिमित्त घरेलू कामगार, कष्टाळू होतकरू महिलांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील वलवाडी परिसरातील अहिर सुवर्णकार उत्कर्ष महिला मंडळ वलवाडी धुळेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे जागतिक महिला दिवस निमित्त महिला सन्मान सत्कार सोहळा पार पडत असतो. त्याबरोबरच महिलांना विविध क्षेत्रात प्रोत्साहन देण्याचे कार्य मंडळ अध्यक्ष सौ उर्मिलाताई मोरे या करीत असतात. महिलांसाठी विविध रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, महिला मेळावा यासह विविध उपक्रम ते राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील वलवाडी परिसरात अहिर सुवर्णकार उत्कर्ष महिला मंडळ वलवाडी अध्यक्षा सौ उर्मिलाताई विजयानंद मोरे यांच्या निवासस्थानी आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कष्टाळू होतकरू घरेलू कामगार सुवर्णकार गरजू महिलांचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्हा रुग्णालयातील अधिपरिचारिका श्रीमती प्रतिभाताई घोडके यांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी अहिर सुवर्णकार उत्कर्ष महिला मंडळ अध्यक्षा सौ उर्मिलाताई मोरे, उपाध्यक्षा सीमाताई दुसाने, सचिव सौ योगिताताई वाघ, खजिनदार ललिता पोद्दार, सहसचिव श्रीमती प्रतिभा घोडके, सहखजिनदार गायत्री जाधव, सल्लागार सुनंदाबाई मोरे, प्रियंकाताई सोनार, सौ पुष्पाताई पोद्दार, सदस्य सौ चित्रलेखा पोद्दार, प्रमिलाताई रणधीर, संगीताताई विभांडिक, भारती गोडके, मधुरा रणारकर, संगीता विभांडिक, अंकिता सोनार, साक्षी सोनार, वैशाली सोनार वाघ, रत्नप्रभा विभांडिक, ललिताताई वाघ आदी सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिनानिमित्त घरेलू कामगार महिलांचा सन्मान सत्कार सोहळा पार पडला. ज्यात प्रामुख्याने घरगुती डब्बे देणे, मेस चालवणे श्रीमती संगीताताई विस्पुते, कुरडई पापड शेवया घरगुती गृह उद्योग वैशालीताई मोरे, घरगुती डब्बे पुरणपोळी वेगवेगळे पदार्थ बनवणे भारतीताई दरणेकर, लहान बाळांची मॉलिश करणे, पोळ्या करणे ज्योत्स्नाताई विस्पुते, डब्बे देणे, स्वयंपाक करणे भारतीताई सोनार आदी सर्व घरेलू कामगार गृहउद्योग करणाऱ्या महिलांचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहिर सुवर्णकार उत्कर्ष महिला मंडळ अध्यक्षा सौ उर्मिलाताई मोरे, सौ योगिताताई वाघ, ललिताताई पोद्दार, सीमाताई दुसाने, गायत्रीताई जाधव आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ललिताताई पोद्दार यांनी केले, तर आभार मंडळ अध्यक्षा सौ उर्मिलाताई मोरे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी उत्कर्ष मंडळ अध्यक्ष विजयानंदजी मोरे यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर यावेळी विजयानंद मोरे सर यांनी सुवर्णकार भारती सेवा संस्थांची माहिती देऊन सदस्य नोंदणी करण्यासाठी आवाहन केले.
आमच्या पोरांसारखं करायचं.
काय बोलायचं नाही. अहो, त्याच्याने काढत आहे, त्याच्याने काढा. अरे, लावलं बघा त्यांनी. अरे अरे अरे. अहो, इथून असं कट करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
ये ना ताई, ये ना उठून.
नाही ताई, इथे साखळ्या आहे मागे अशा.
लावा ना, कोणी पण लावा, चला.
पहिले
पहिले हे लावून घ्या. पहिले दिवा लावून घ्या.
एक एक नाही नाही, आधी हे पहिले प्रतिमा पूजन.
दिवा लावून घ्या. पहिली पूजा, प्रतिमा पूजन. इकडून आता फोटो घेता.
नाही नाही, हे हे हे. की आपण इतर महिलांचं तर कौतुक होत राहतो, जसं आमच्यासारख्या जॉबला आहे, आम्ही कुठे ना कुठे आमचं होत राहतं कौतुक, या मग कोणाकडे समाजात गेलो तरी आपलं हे, पण ह्या ह्या आहे म्हणून आपण पण बाहेर पडू शकतो याच्यासाठी. म्हणजे आपण हक्काने त्यांना बोलवतो की "ये ताई, असं काम आहे", म्हणून आपण पण दोन निश्चिंत असतो की आपल्याला टेन्शन नाही स्वयंपाकाचं की काही वगैरे. आणि आजींचं म्हटलं की आजी सकाळपासून, म्हणजे सकाळी चार वाजेला उठतात त्या, तर ते सकाळी एक दोन डबे त्यांचे असे की वीस पंचवीस पोळ्या, सकाळची भाजी, इतकं रोजचा ड- चहा पासून द्यायला लागतं एका फॅमिलीला पूर्ण, की घरातून चहा सकाळ संध्याकाळचा टायमिंग येतो आणि त्या कव्हर करतात. आणि तेवढा करून त्यांची सुनबाई पण त्यांना खूप साथ देते. हे महत्वाचा विशेष आहे.
मेहनत भरपूर आहे.
मेहनत भरपूर आहे त्यांची.